वेरी गुड इव्हनिंग दिस इज आशुतोष अशोक कुमार त्रिपाठी नॅशनल वर्किंग प्रेसिडेंट फॉर अँटी करप्शन इंडस्ट्री कमिटी मी आम्ही लोक इकडे आज सर्व एकत्रित झालो आहे कारण की आमच्याकडे एक कंप्लेन काही तिकडे कोपरी कॉलनीचे काही लोक रहिवासी आहेत ते आम्हाला कंप्लेन एक दिले होते की तिकडे काही क्रॅकर्स जे फटाकेचे दुकान आहे त्यांनी जे गोडाउन बनवलं आहे ते रेसिडेन्स मध्ये बनवलं आहे काही लॉज मध्ये बनवलं आहे काही एक बेकरी आहे त्याचा पाठीमागे जागा आहे ते त्यांनी हे ठेवलं आहे आम्हाला थोडासा हे वाटलं थोडासा म्हणजे काय असं असू शकत नाही तर आम्ही ती आमची जी टीम आहे ठाण्याची तर त्यांना आम्ही बोललो की तुम्ही जाऊन जा तिकडे चौकशी करून या इट शुड नॉट बी मिस बिहेनिथिंग ते खरोखर तिकडे गेले आणि ते तिकडे बघितलं त्यांनी की बाबा जे क्रॅकर्स आहे ते लॉज मध्ये आहे काही रेसिडेन्स एरियामध्ये मध्ये ठेवलेलं आहे जिम मध्ये ठेवले आहे तर रिअली जेव्हा सरप्राईज की बाबा हे इकडे ठेवून आणि आपले प्रशासनला माहीत नाही पण आपलं जे काम आहे ते प्रशासनला एक आपण सूचना देऊ शकतो की बाबा हे असं करू नका कारण की इट्स कॅन मी बस कारण की ते बाळूज आहे आणि कुठे काही प्रॉब्लेम झाला तर तिकडे रेसिडेंट्सला खूप प्रॉब्लेम होणार आणि म्हणून आम्ही तिकडचे जे ट्रेडर्स आहेत त्यांना सर्वांना आम्ही लेटर दिलं की बाबा तुम्ही जे हे इन आणि जे चायना माल आहे जे आपलं ब्रँड आहे ते तुम्ही ठेवलं आहे ते लगेच तुम्ही तिकडून काढा आणि मध्ये आणि जे लॉज मध्ये आणि जिम मध्ये तुम्ही जे स्टोरेज केलंय ते तुम्ही करू नका आम्ही त्याला लेटर देऊन आलोय आहे सॅमेंट साहेब पोलिस स्टेशनवर पण लेटर दिलं तर वाले आम्हाला खूप सहकार्य केले ते कोपरी तुम्ही खरोखर खूप चांगलं काम करताय तुम्ही त्यांच्यावरती कारवाई करा आम्ही तुमच्या सोबत आहे जे पाहिजे ते आम्ही तुम्हाला करू शकतो पण त्यानंतर आम्ही बघितलं की तिथे काही कारवाई झाली नाही पण आपल्याला म्युन्सिपल कॉर्पोरेशन कारण की याच्यामध्ये जे लायसन्स जे दे देतात म्युन्सिपल कॉम्पिल त्यांना मेल केलं पोलीस कमिशनर ऑलरेडी एजन्सी त्यांना पण मेल केलाय आणि फायरला आम्ही डिपार्टमेंटला मेल केलं कधी काही होऊ शकतं हे तर आपली सूचना देणं आपलं काम होतं की तिकडे या प्रकारे असं इलिगल इल, ऍक्टिव्हिटी चालू आहे तिकडे म्हणून आपण त्या सर्वांना आम्ही मेल करून सूचित केलं आणि आजपर्यंत असं वाटलं ना मला की तिकडे काही असं कोणी जाऊन तिकडे म्हणजे बंद आहे सध्या तरी तुम्ही कधी जात तिथे तुम्ही याला पूर्ण माल तिथे भेटणार आहे आणि आम्ही म्हणजे सिव्हिलियन असं वाटतं की हे जे आहे इनलिगल लिगल ऍक्टिव्हिटीज जे होत आहेत ते बंद केले पाहिजे प्रशासनानी प्रशासनानी याच्यावरती कारवाई घेतली पाहिजे आणि रेसिडेन्स मध्ये जिथे खूप जास्त रेसिडेन्स आहे तिथे खूप गर्दी आहे गोळा आहे तिकडे यंदा फटाक्याचं दुकान न लावण्याचा यंदा परवानगी नाही दिला पाहिजे काही मैदान ठेवा कुठेतरी मोठा तिकडे ते फटाके लावा काही होऊ शकतं म्हणून मी प्रशासनाला हे अनुरोध करतो की त्यांनी याच्यावर सख्च कारवाई करावी आणि आम्ही जे लेटर्स आहे आम्ही जे मेल केलंय त्यांना हे मेलची कॉपी तुम्हाला आम्ही दाखवतोय की हे मेल जे आहे त्यांनी आम्ही म्युनिसिपल कॉर्पोरेशन पोलीस कमिशनर आणि फायर ब्रिगेड त्या सर्वांना आम्ही हे मेल केलाय आणि जे लेटर्स आम्ही कोपरी पोलीस स्टेशन आणि जे ट्रेडर्स आम्ही लेटर्स दिले आहेत ते पण लेटर्स आम्ही याच्यावरती अटॅच केलेला आहे की जे पण काम केलंय ते आम्ही यांना सर्वांना सूचित केलं की के असं जे होत आहे ती प्रशासनाचा एवढा बोलतो की तुम्ही याच्यावरती कारवाई करावं आणि तुम्ही लक्ष द्यावं बस आमचं हेच बोलणं आहे थँक्यू थँक्यू सो मच थँक्यू so व्हेरी मच नमस्कार मी शेवा तटकरे भारतीय भ्रष्टाचार निवारण संस्थेची महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष महिला विंची आहे आणि दिवाळीचा सण हा साजरा करण्यासाठी आहे हा सुरक्षिततेचा सण आहे आणि या सुरक्षिततेच्या सणासाठी आपण आनंदाने साजरा करायचा असतो परंतु अनेक ठिकाणी आज जे काही चाललंय आज जे फटाक्यांचे बिझनेस करतायत आज आमच्या ठाण्यामध्ये कोपरीमध्ये फटाक्यांचा बिझनेस करतायत बिझनेससाठी कोणाला नाही म्हणत नाही आम्ही परंतु जे तुम्हाला अधिकृत आहे तुम्हाला जे लायसन दिले त्याप्रमाणे तुम्ही ते केलं तर आम्हाला त्याच्यावर नाही म्हणायचं नाही परंतु तुम्ही जे काही करत आहात आज माझ्याकडे अनेक नागरिकांच्या इतरांच्या कम कंप्लेंट्स आल्यात आणि त्या कंप्लेंट्स मध्ये जी अशा आहेत की रेसिडेन्शियल एरियामध्ये ह्या लोकांनी साठा करून ठेवलेला आहे लॉजेस मध्ये साठा करून ठेवलेला आहे जिम जिम जे व्यायामाचे ठिकाण आहे जिथे माणसाला निरोगी राहण्यासाठी माणसं जातात अशा ठिकाणी फटाक्यांचा साठा करून ठेवलेला आहे जिथे बेकरी प्रोडक्ट्स बनले जातात जिथे फायर आहे ऑलरेडी तिकडे त्या बेकरीच्या बॅकसाईडला तुमचं जर तुम्ही साठा करून ठेवत असाल तर हे आपण कोणाशी खेळतात आपण नागरिकांशी खेळतो आपण जनतेशी खेळतो आज जो धंदा तुमचा उभा राहतोय त्या नागरिकांच्या खेळा दिवाळीच्या सणासाठी तुम्ही त्यांच्यासाठी खेळता कसं आज तुम्हाला हे कळलं पाहिजे की तुम्हाला जे लायसन्स दिले तुमच्या दुकानात ठेवण्यासाठी तुम्हाला जी परमिशन आहे त्या परमिशनवर तेवढाच माल तुम्हाला ठेवण्याची सोय केलेली आहे अतिरिक्त माल तुम्ही सुरक्षित ठिकाणी ठेवायला हवा ना की तुम्ही अशा ठिकाणी ठेवायला हवा जिथे नागरिकांना त्याचा त्रास होईल यासाठी मी भारतीय भ्रष्टाचार हो निवारण संस्थेच्या आमच्या सिनियर सर जे आहेत आशुतोष त्रिपाठी सर मेनन सर राकेश सर यांच्याकडे मी विनंती केली की के हा जो काही गैरव्यवहार चाललेला आहे हा जो गैरव्यवहार गैरप्रकार चालू आहे त्या प्रकाराला आपल्याला आळा घालायला पाहिजे त्यासाठी आम्ही कंप्लेंट दिली आणि त्यानंतर आम्ही आमचं प्रोसिजर केलं त्यानंतर आम्ही जी दहा व्हेंडर्स आहेत ह्या दहा व्हेंडर्सना आम्ही लेटर्स दिलेले आहेत आठ दिवसापूर्वी अकरा तारीखला आम्ही लेटर्स दिलेले आहेत तुम्ही पाहू शकता ह्याच्यामध्ये दहा जणांना आम्ही लेटर्स दिलेले आहेत आज फटाकांचं बिझनेस करण्यासाठी आम्ही नाही म्हणत नाहीये त्यांना परंतु ह्या दहा वेंडर्सना आम्ही अकरा तारीखला लेटर दिलेला आहे आणि या लेटरवरनं आम्ही पोलीस स्टेशनमध्ये त्याची कॉपी आम्ही कोपरी पोलीस स्टेशनला सुद्धा आम्ही कॉपी दिलेली आहे त्याची ही रिसिव्हिंग कॉपी आहे आणि त्यांनी आम्हाला हे सांगितलं की तुम्ही याच्यावर कारवाई करा मॅडम अनधिकृत खूप काही होत आहे त्यामुळे मला असं वाटतं की आता आपल्याला या गोष्टी आणि अकरा तारीखला लेटर दिल्यानंतर गेले तीन दिवस आम्ही स्वतः याचा पाठपुरावा करतोय भारतीय भ्रष्टाचार निवारण संस्थेची आमची टीम गेले तीन दिवस आम्ही बघतोय तीन दिवस यांचे जे ट्रान्सपोर्टचे कल्याण पासिंगचे उल्हासनगर वरनं येणारे लोड झालेले ट्रक टेम्पोज जे आहेत ते अक्षरशः लॉजच्या ठिकाणी उभे आहेत आणि तिकडे त्यांचा माल पूर्णपणे उतरत आहे आणि त्या लॉजमध्ये किंवा इतर अनेक ठिकाणी त्यांचा माल जो आहे माझ्याकडे काही फोटोज आहेत व्हिडिओज आहेत ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की त्याच्यामध्ये दिसतंय की ह्या लोकांनी किती मालाचा साठा करून ठेवलेला आणि हे आपल्या जनतेसाठी असुरक्षित आहे आणि यासाठी ठाण्यामध्ये अनेक दिग्गज नेते आहेत नगरसेवक आहेत अनेक नेते मंडळी आहेत खासदार आमदार मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एवढी सगळी होऊन गेलेले दिग्गज लोक असताना हे जर गैरव्यवहार होत असतील तर ह्याला आळा घातला पाहिजे आणि यासाठी आम्ही ही अॅक्शन घेतलेली आहे आणि हे थांबलं पाहिजे जय हिंद जय महाराष्ट्र I am Santosh, Dr. Santosh Menon from the Anti-Corruption Intelligence Com Committee, uh, Senior Vice President of the National level from Thane. We received a complaint from our Madam Sh Shreya Katkare who is the President of the Maharashtra Circle and as she, uh, she, she complained to us about the illegal cracker storage in a residential place called Kopri Colony, Thane East. I do not understand why the police commissioner or the other agencies like the municipal corporation, the fire brigade and many law abiding agencies in connivance with the, with the copri Poli Poli police is doing this job, allowing the illegal activities of selling firecrackers in Tane city. Is it not dangerous for the people, the poor people who are living there? It is too dangerous for them. Because these are stored in illegal godowns where there are no permissions. There are a lot of containers standing there on the highways. If there, there is a blast, what will happen? We have seen many places where the factories at Shivkashi in Tamil Nadu, many people, hundreds and hundreds and thousands of people have died by the cracker blast. This can happen in Thane also. Are we doing this type of business and helping the illegal activities of the so called cracker mafia? I just want the people to understand what about this nonsense going on in tani Many a times we had I sent a letter also. We went to the police station at Kopri. We met the second in command who of uh, the crime in charge of the Kopri police station as a senior was not available. We complained to him. He said, No, we cannot do anything. You have to go write to the Tane Municipal Corporation because Kane Municipal Corporation has given them the uh, authority to do it. You may please write a letter to them. And if they write to us, we will go. Is it so? Please let us know so that we can write to the top agencies and the Home Ministry in Delhi and take necessary appropriate actions on the illegal activities going on in Tane as far as crackers are concerned. I have seen that the customs has already notified that these items, like big bombs and um, the other I items, um, are not allowed as per the Government of India Gazette rules uh, in India. These are all Chinese made items mainly. Which are stored illegally and sold to our people. What happens to the decibel level? The decibel level goes up and the carbon emission is too much because of this. We are not afraid of what is happening to the people of this country. Small children are there, old people are there, people suffering from asthma, people suffering from major diseases is because of these crackers. Are we really going to act or just turn a blind eye to this nonsense activities going on in Tani? In Mumbai at least there is some restrictions because they conduct raids every now and then but thane, the police has given them a free hand to do whatever they like the other day the acp came there and told them oh stop it stop it stop it but they did not stop that shows they they are, they are not afraid of the police because the reasons better known to the public why it happens i don't want to elaborate our commissioner police commissioner is a decent gentleman maybe he does not know what is happening under him so i request the police commissioner to take cognizance of this and do the needful or it will be too late once, once if there is a blast and it will be very catastrophic but we have to answer god one day forget about the people but god we have to answer definitely if this is not done we can we, we have to go further and complain to the higher authorities at the daily level and see what action is to be taken thank you